हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. झाली का फराळ सकाळी? आज आहे एकादशी. एकादशीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर एक अभंग बोलणार आहे, नक्कीच सांगा आवडलं तर. आणि अभंग नक्की आहे का? दारी तुळस हिरवी गार बघा ह्या संताचा संसार. दारी तुळस हिरवी गार बघा ह्या संताचा संसार. ह्या तुळशीला घालून पाणी, ह्या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी, पाणी घालून गेली जनी. दारी तुळस हिरवी गार बघा ह्या संताचा संसार. दारी तुळस हिरवी गार बघा ह्या संताचा संसार. ह्या तुळशीला लावून कुंकू, ह्या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावून गेली सखू, कुंकू लावून गेली सखू. दारी तुळस हिरवी गार बघा ह्या संताचा संसार. दारी तुळस हिरवी गार बघा ह्या संताचा संसार. ह्या तुळशीला लावून बुका, ह्या तुळशीला लावून बुका, बुका लावून गेले तुका, बुका लावून गेले तुका. दारी तुळस हिरवी गार बघा ह्या संताचा संसार. दारी तुळस हिरवी गार बघा ह्या संताचा संसार. ह्या तुळशीला लावून गंध, ह्या तुळशीला लावून गंध, गंध लावूनी झाला आनंद, गंध लावूनी झाला आनंद. दारी तुळस हिरवी गार बघा ह्या संताचा संसार. दारी तुळस हिरवी गार बघा ह्या संताचा संसार.
चला, रामकृष्ण हरी. आणि भजन कसं वाटलं नक्कीच सांगा आणि जरूर जरूर ऐका भजन. आज एकादश आहे बोलून आई बोलत होती माझी. चला म्हणून एक आठवण आईची. चला तुमच्यासाठी खास एक भजन बोललं आज एकादशीचं. चला तर मग नक्कीच ऐका आणि कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये सांगा. चला तर मग बाय बाय. रामकृष्ण.